जैन मुनी हे खूप दुःख घेतात आणि जैन समाजात जैन मुनींना त्यागाला खूप महत्त्व आहे आणि कोणत्याही प्रकारची हिंसा, अगदी मानसिक हिंसासुद्धा टाळणं हा जैन समाजातला सर्वोच्च मापदंड आहे. सध्या कबूतरखाना असो किंवा जैन बोर्डिंगचा विषय असो, जैन मुनी आक्रमक झालेले आहेत. माझी जैन मुनींना विनंती आहे हात जोडून, कारण मी त्यांच्यासोबत राहिलेलो आहे, फिरलेलो आहे, जैन स्थानकात मी राहिलो आहे, जैन समाजाशी माझा संबंध आलेला आहे. प्रीतीसुधाजी यांच्याशी मी चर्चा केलेली आहे, त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. तर जैन मुनींना माझं असं आव्हान आहे एक आध्यात्मिक साधक म्हणून की राजकीय नेत्यांच्या आणि मीडियाच्या ट्रायलमध्ये त्यांनी अडकू नये. त्यांनी आपली मनशांती, त्यांनी आपले आध्यात्मिक तत्त्व सोडू नयेत. जमीन, व्यवहार, पैसा, डील या सगळ्या मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत, त्या मनाला क्षती पोचवतात, मनाचं ताकद कमी करतात, आध्यात्मिक शक्ती कमी करतात, मत्सर वाढवतात आणि त्याच्यातून एक मानसिक हिंसा तयार होते. आत्ता पुण्यातील जे गुप्तीनंद महाराज आहेत त्यांनी असा व्हिडिओ टाकला की मी शांततेने आंदोलन करणार, पण माझे अनुयायी शांत राहतीलच असं नव्हे. माझं त्यांना असं म्हणणं आहे की जैन धर्माचा जो मूल तत्त्वज्ञान आहे त्याच्या विरुद्ध हे विधान आहे, त्यामुळे त्यांनी शांतता बाळगावी, सन्मानाने करावं, प्रेमाने हे करावं. आणि मुरलीधर मोहोळ वगैरे यांना जी वागणूक दिली जैन बोर्डिंगच्या इथे, जैन समाज जो आक्रमक झालेला आहे, हे योग्य नाही. अशा वेळेस सगळ्यांनी हात जोडून ध्यान करावं, प्रार्थना करावी राजकीय नेत्यांसाठी आणि त्यांना बुद्धी व्हावी म्हणून. आणि जैन समाजाने एक दाखवून द्यावं की आपली तत्वाला आपण कसे जागतो, कारण कसोटी अशाच वेळेस असते त्या त्या समाजाची. तर हा माझा आव्हान आहे जैन मुनींना.